दोस्तानो, 2 दिवस भयंकर आजारी पडलो होतो, म्हणून बघा व्हिडिओ टाकला नाही. काय करायचं, आजारात थोडंसं बरं वाटायला लागले.
अरे मी लय खुशी आहे बरं का, पण मी आजारी नाही, काय नाही, दुखणं नाही, काय नाही, टेन्शन सकट नाही.
बायकोला काय हो, आता गळा भरून नेकलेस केला 10 ग्रॅम.
काय आहे काय दोघाही हाय आहे तेच पहिलं जाया.
आज देवावर पोचला, आता निवांत उद्यापासून गडी मोडशील आता.
घरी घालून का करू, कुठं जाय यायचं म्हणले घालायचं, पण मेन म्हणजे ही नवरा मला कुठं नेत नाही, त्यामुळं काय घालता येणार नाही, घरीच घालून रिकाम फिरावं लागणार आहे आता.
हा,
तुम्ही न्या घ्या मला कुठंतरी वा.
आता कुठं नाही, आता आपलं तळ गच भरले.
काय तर तळ्याला बघताय काय गे?
मी काय करतो, एक बोट आणतो, एक होडी आणतो आणि सगळ्या तळ्यात तुला फिरवतो.
काय करायचं या तळ्यातनं फिरवून?
चांगली बाहेरीतली होडी आणतो. तिकडे आता टेंभुर्णीला गेलो ना तर कुणी एक होडी आणतो.
नाही तुम्ही टेंभुर्णीला केव्हा जायचं आहे?
जायचं की आता,
काय आव टेन्शन देताय तुम्ही मला.
काय सांगायचं. अहो तुम्हाला सांगतो, मी बायकोला दागिना घेतला नाही तर गोडी माझ्या अंगावर पळून आलाय.
बायकोची एवढी तुम्ही माया करत नाही आव.
माझं पहिल्यांदा पैसे टाक, तुला दागिने घ्यायला पैसे आहेत म्हणला.
कशाच पैसे, कशाच पैसे म्हणायला नाही का तुम्ही?
मग तू घरात पैसे नाही तर घरात मी तुला हाकलून देणार आहे.
हाकलून द्या, दिवस गेला म्हणा आता.
मी म्हणलं टप्प्या टप्प्याने देतो, 10-10 हजारांनी देतो. आता आज 10,000, पुन्हा काय 5-5 हजार.
तुम्ही पैसे देतो म्हणला वाटतंय लाख रुपयाचं.
हा, काय सांगायचं, लय अवघड झालंय आता.
कुठलं देणार आहे तुम्ही पैसे? हाय का खजिना आहे का?
मला कुठं का आणि घ्या, काय सांगायचंय.
आता तसंच भावाला म्हणा तुमच्या आता.
पैसा महत्वाचा आहे का नाही, माणसं महत्वाची आहेत. ती त्याच्या बायकोला दागिना घेऊन फिरत होता. मग मी उशिरा का होईना सुचलेलं माझं शहाणपण. तब्बल 3 महिन्यानंतर दागिना घेतलाय. वरी झालं बोंबलत होती दागिना घ्या दागिना, कोणी घेतला,
आता पोटात दुखायला लागलं.
शेवटी घेतला.
लगेच घराचं पैसे देईन काय देईन.
आता पोटात दुखायला लागला, पोटात दुखायला.
नाही ना, घराला कष्ट किती केलंय तुमच्या भावानं मग? ते भाव तुमचा बोंबाल मोठा.
तो आपण कष्ट केले नाही लय, म्या लय कष्ट केले.
मी कायच केलं नाही, मी थोडं पण केलं नाही.
2 गड्याचं काम मी एकटा करत. काय ना काय मला त्यांनी गाढव केलं आणि ही आपलं घोडं झालं.
ऐकलं नाही ना माझं तेव्हा, माझं ऐकलं नाही ना तेव्हा.
काय सांगायचं. आणि खोल्या पण निमेपेक्षा जास्त खोल्या तिने घेतली.
त्यांनी घेतले म्हणते ते अजून किचन घेतलंय.
आम्हाला किती 31 बाय 13ची खोली एक आहे आणि त्यांना किती 45 बाय 31ची खोली. का थोडं झाले अहो, काय सांगायचं याला.
हॉल आहे ती व मोठा. आणि एक 16ची 16, 16 बाय 16ची एक आहे.
को सांगा दोस्तानो, काय बघा खऱ्याला न्यायच नाही.
सगळे जिथे म्हणते ती पूजा ताई ना हनुमंत आबा लय स्वार्थी लय हे. अहो आम्ही स्वार्थी का नाही ते आमच्या आम्हालाच माहिती. किती दिवसात घेतलंय तर मला म्हणते ती बिचारी पुण्यच्या ईर्ष्येव घेतला.
कसं आहे माहिती आहे का, हा आता
ए हिरच कुणाची नाही. अहो तुम्हाला सोनं आहे, मला बी सोनं असं वाटतं.
तसं नव्ह. आता मी काय म्हणतो माहिती आहे का, दागिना घेतलाय म्हणल्यावर उलट स्वागत करायला पाहिजे होतं, म्हणायला पाहिजे होतं, पण दागिना घेतलाय बस चांगली गोष्ट आहे, माझं पण पैसे दमादमान दी असं म्हणायला पाहिजे.
हा कुचक तुझ्या बायकोला काय पैसे आहे इकडं आम्हाला पैसे नाही.
लगेच लगेच पैसे टाक, काय लागा करतोय.
हा
म्हणजे माझं काय नाही. आणि आता म्हणतो तुला हिरी दिसत येत. अरे माझं ऑलरेडी नाव आहे.
हा, हिरे दिसत कसं उलट सुलट सुटली मला दाव्यानं बांधून आता.
हा, माझं ऑलरेडी नाव आहे, त्यामुळे तुझं काय चालत नाही.
हा, आता रिकामी करायला नाही मस्त.
आता गपचिप गुणानं पैसे घ्यायचे टप्प्याटप्प्याला, नाहीतर ती रुपये मिळणार नाही.
ते बी रुपया मिळणार नाही. बस बोंबलत म्हणा. बायकोचं ऐकून शंपान करू नको भावाला म्हणाव.
बायको उडी हाणती आहे, नाटकं करू नको इथं. बायकोचा बैल होऊ नको. आज बघा पूजा आलती मसराकडे. मी बघा दवाखान्यात जाऊन टोचून आलो, तर हिला म्हणलं मसर राख. बघा आता आम्ही रानात आहे बघा इकडं. आता तिला म्हणलं घरी जा, घरचं बी बघ म्हणलं सगळं. तर म्हणलं मी राखतो मसर. आता किती वाजले?
मला घरी जायला नको वाटतंय पण ते तुमच्या भावाचं भाऊजे थोबडं बघायचं म्हणजे लय वाईट आहे.
जवळजवळ आता 2:30 वाजले द्या. मग म्हटलं इथनं तास 2 तास तर काम करायला घरचं गावाला घरी बी काम करावं लागतंय, काय सांगायचं दोस्त.
2:30 वाजून गेले का?
पण आज त्यांची तळपायाची आग मस्तकाला गेली राव.
मस्तकाला गेली.
मी त्यांना त्यांचं म्हणणं होतं की यांनी सोनं घेण्या पाहिजे, मीच फक्त सोन्यानं मडून फिरायला पाहिजे. तशी ती दोघं लय कपटी आहेत बघा, हुशार पण आहे ती, कपटी पण आहे, कावबाज धोकेबाज आहेत.
जाऊ का मी अहो आता? जाऊ का मी?
जा जा, तुला बी जायला लांब आहे.
अहो आता ही
अजून इथनं त्या कोपऱ्या जायला आता काय मधनं वाट बंद झाली.
तळ गाठून इकडून मला अर्धा तास कंप्लीट लागतोय बरोबर.
येडा घालून जा, म्हणजे जवळजवळ 2 किलोमीटरचं अंतर आहे बघा इथनं. आता अर्धा तास जायला जातोय.
अर्धा तास जातोय.
मसर पाणी पिली का नाही अजून?
एका दुसरं पिलंय असंच नाही खाली नाला या नाल्यात जाते मी आता वर.
हा आता झाल्या तर मसर करायला लागते ती. काय काय वय वय जा जा जा, काय करायचं?
हं? का जाता तुम्ही अजून? तुम्ही आलाय का वर पण व?
आग जनावर राखाय आलोय.
मी राखते होते गिरा जनावर.
आता घरी काय तर कर जा,
काय करू नेमकं?
काय तर कांदा बिंदा जरा चिरगी. उद्या आपल्याला चटणी करायची नाही,
आपण चटणी करायचं.
मग आपली चटणी झाली पाहिजे उद्या याला.
मित्रांनो, मी बी इसूर करणार आहे उद्या, तर ऑर्डर करा 9503627101 या नंबरवर.
हा
अहो मला बी सपोर्ट करा जरा तुम्ही.
काय झालंय? आणि काय जणांनी ऑर्डर टाकून ठेवली त्या आज जवळजवळ 10-12 दिवस झालं, कारण का त्यावेळी पूर होता आमच्याकडे, पाऊस पिन होता, त्यामुळे काय ऑर्डर पाठवली नाही त्या.
लय पाऊस होता हो, ऊन पडलंय बघा आज, त्यामुळं हे.
पण उद्या चटणी करणार आहे आणि परवा दिवशी बघा तुमच्या सगळ्यांच्या ऑर्डरी पाठवणार आहे बघा. त्यामुळं ज्याला कोणाला नवीन पाहिजे त्यांनी पाठवा, आणि ज्याने पाठवलेली आहे त्यांचा बघा उद्या मसाला तुमचा इथनं पार्सल केला जाईल आणि 4-5 दिवसात तुम्हाला घरी पोचल. अगं तिकडे ती मस गेली, मस मागा का तेवढी वाटायची. हो काय मसर बी तुम्हाला सांगतो लय पळती ती राव, काय सांगायचं आहे, लय जनावर राखायचं. आणि हिंडायला भरपूर झाले बघा आता, गवात भरपूर झाले, गवताचा नाद करायचा नाही. अगं लय हिंडायला झाले, गुडघावर गवात व्हायला लागले.
आता दोस्तानो, खायला लय झाले बघा. आता मला वैरण लागत नाही मसराशनी. आता हिरवा चारा खाऊन घरी गेली की तुम्हाला सांगतो नाद करायचा नाही. आणि आपल्या मसरांना तुम्हाला सांगतो 62 रुपयानं दर पडतोय बघा. नाद करायचं नाही. 62, 60 आणि 2 रुपयानं आपल्या मसराला दर पडतोय. त्यामुळं नाद करायचं नाही. पगार कणकावून येतोय, कणकावून पगार, द्यायचं नाही मसरचा. आणि आता तुम्हाला सांगतो, माझ्या मसराला 4 ते 5 महिनं आता चारा लागत नाही. याचं कारण असं आहे की वला चारा आहे, मुकणीच्या गावात आहे, सोबत पाणी आहे, संधी भरपूर आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही. भरपूर जनावराला आता हिंडाय झाले. आता जर 10 दिवसाला पगार घेत बसाय, जनावरांचं कसं आहे माहिती आहे का, दुभती जनावर शेतीला जोडधंदा म्हणून पाहिजे ती जो शेतीला शेणखत होतंय ती होतंय आणि पगार येतोय. अहो 10 दिवसाला जर 7, 8, 10 हजार पगार आल्यावर त्याला काय हो कमी आहे. मी महिना 30-40 हजार रुपये दुधाचा पगार आला पाहिजे. आता एक म्हस येईल, काय टेन्शन नाही. दमान जा, नाही तर सांडीत घसरून पडशील. काल काय सांगायचंय, मी सांडीत घसरून पडलो राव. पाण्याचा अंदाज कळाला आणि तसा पाय घसरला तसा पडलो राव. पण मी आता नुसत्या उड्या हान निलोश, उड्या हान उड्या. आता घेतलाय दागिना, आता काय उड्या हाणायच्या ते उड्या हाना. आता तुम्ही नाचा, नुसतं नाचा. हा. तुम्हाला काय वाटतं र, गंमत वाटत होती गंमत. आमच्याकडं बघून हसत होता र निलू. आणि ती पूर्वी तर लय नुसत्या उड्या हाणायची. आता हान म्हणा उड्या, हान हान उड्या आता.